कोल्हापूरकर त्यांना आपल्या मतानंच उत्तर देतील हा मला विश्वास आहे लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न लक्ष स्वतःकडे यावं यासाठी अशी टोकाची स्टेटमेंट आत्ता करावी लागत आहेत याचा अर्थ बरंचस छत्रपती शाहू महाराज यांनी बरेचसं मैदान मारलेलं आहे बरीचशी लढाई त्यांनी जिंकलेली आहे आणि म्हणून आता हताशपणाने अशी वक्तव्य होत आहेत टाकू दे ना माती टाकू दे लांब मारू दे काही करू दे पण आता कुस्ती हारायच्या स्टेजला आलेली आहे आणि त्यामुळं माती टाकायला हरकत नाही लांब मारायला हरकत नाही पण त्यातली दगडं हुडकून मारायचा प्रयत्न जर झाला तर कोल्हापूरकर ते मान्य करणार पक्षांकडून संजय राऊत सगळ्या महाराष्ट्रात सगळ्या महाराष्ट्रामध्ये याचा परिणाम होईल छत्रपती शाहू महाराज यांनी निवडणुकीला उभा राहण्याची तयारी दाखवली हेच विशेष आहे आणि सगळा कोल्हापूर जिल्हा आज त्यांच्या मागे उभा आहे हे चित्र आहे असं कधीही तयारी नव्हती हेच जाऊन आग्रह करत असतील तर किती वेळा पवार साहेब काय बोलणार त्यामुळं मला वाटत नाही की पवार साहेबांनी एखादी गोष्ट मनात घेतली तर त्यांनी नेहमीच करून दाखवलेली आहे परंतु जे मनाच्या विरोधी आहेत ते टाळण्याचा प्रयत्न नेहमीच केला त्यांना शेवटी संघटना एकत्रित ठेवायची होती

त्यासाठी फार मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातल्या जनतेला सूचित केलेलं आहे मी आता कैदेत आहे पण तुम्ही मात्र देशसेवेसाठी पलीकडच्या बाजूला व्यभिचार ज्यांनी राजकीय केलेलं आहे त्यांच्या बाजूने उभे राहू नका हे सांगण्याचा सा त्यांचा प्रयत्न आहे को इशारा काफी आहे ठाकरे नरेंद्र मोदीं असं आहे की महाराष्ट्रात आणि देशामध्ये या देशाची घटना बदलाची स्वप्न बघणाऱ्यांचा या देशातली महागाई या देशातली जी एस टीची चुकीच्या पद्धतीनं कर आकारणी या सगळ्या गोष्टीतून भारतीय जनता पक्षाच्या विरोधी एक जनमत तयार झालेलं आहे त्या भारतीय जनता पक्षाला विरोध करण्याची प्रायोरिटी ती त्यांनी ठेवणं आवश्यक होतं ती दिसली नाही आणि त्यामुळं जो सगळे एकत्रित येऊन आम्ही एकत्रित आघाडी करायचा प्रयत्न करत होतो त्यात सहभागी झाले असते तर अधिक बरं झालं असतं पण आता शेवटपर्यंत प्रयत्न करून यश आलं नाही शिवसेनेची देखील तीच इच्छा होती आणि शेवटच्या टप्प्याला ज्यावेळी शेवट झाला त्यावेळी शिवसेनेने उमेदवार दिलेला आहे आम्ही आघाडीचे म्हणून शिवसेनेच्या मागे ठामपणाने उभे राहू कुठेतरी तुमच्यावर निवडणूक नाही नाही काटा कशाला मी दहा निरोप पाठवले की हे आघाडीत सहभागी व्हा म्हणून मी काटा काढण्याची काही गरजही नाही आहे आणि आम्हाला भारतीय जनता पक्षाचा पराभव ही आमची प्रायोरिटी होती त्यामुळं जो शक्य आहे सगळ्यांनाच आम्ही एकत्रित करायचा प्रयत्न वंचितपासून सगळ्यांना एकत्रित बोलत होतो त्यामुळे त्यांचा प्रश्न उद्भवत नाही आम्ही त्यांचा त्यांनाही बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न करत होतो सांगलीमध्ये आता आघाडी झालेली आहे निर्णय झालेला आहे महाराष्ट्रात आघाडीच्या सर्व तिन्ही घटक पक्षांनी जो आघाडीचा निर्णय तो मान्य करून काम करायला सुरुवात सगळीकडे केलेली आहे हळूहळू सगळीकडे सुरू होईल नाराजी आहे ती नाराजी दद काँग्रेस पक्षाचे नेते त्यांची काढतील असा आम्हाला विश्वास आहे